तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बत्तीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांच्या निधीतून अमृत टू पाणी योजनेच्या कामास लवकरच प्रारंभ, आमदार सौ शशिकला जोल्ले यांची माहिती. संपूर्ण निपाणी शहराला पाणीपुरवठा करणारा आणि निपाणीकरांची वर्षभर तहान भागवणारा जवाहर तलाव यावर्षी वेळेआधी ओव्हरफ्लो झालेला आहे. ही अत्यंत आनंदाची बातमी असून जवाहर तलाव हा एक ऐतिहासिक तलाव असून या तलावाचे सुशोभीकरण करणं, या तलावाचे रक्षण करणं आपले सर्वांचे कर्तव्य असून ज्या काही सरकारी योजना येतील त्या निपाणीच्या जनतेला आपण देण्यास कटिबद्ध असून बत्तीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांच्या निधीतून अमृत टू पाणी योजनेच्या कामास लवकरच प्रारंभ होणार असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिली आहे. त्या निपाणी येथील जवाहर तलाव येथे गंगापूजन कार्यक्रमात बोलत होत्या. प्रारंभी पुरोहित उमेश यर्नाळकर यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत गंगापूजन केलं. पुढे बोलताना सौ जोल्ले म्हणाल्या, निपाणी शहराला स्वच्छ पाणी मिळण्यासाठी एका फिल्टर हाऊसची गरज होती. यासाठी पंचावन्न लाख रुपयाचे प्रेशर फिल्टरचे उद्घाटन करण्यात आलेलं असून ते लवकरच प्रत्यक्षात वापरण्यात येणार असल्याचे सांगितले. शिवाय स्वच्छ सुंदर निपाणीसाठी कचरा उचलण्यासाठी नऊ लाख पस्तीस हजार रुपये ट्रॅक्टर खरेदी करण्यात आलेला असून याचा देखील स्वच्छता करण्यासाठी उपयोग होणार असल्याचं सांगितलं. यावेळी निपाणी नगरीच्या नगराध्यक्ष सोनल कोठडिया, सभापती डॉक्टर जसराज गिरे यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी या कार्यक्रमास उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, हाल शुगर अध्यक्ष एम पी पाटील, उपाध्यक्ष पवन पाटील, नगरसेवक विलास काठीवट्टर, बाळासाहेब देसाई सरकार, कावेरी मिरचे कावेरी मिरचे, अरुणा मुटकुळे, गीता पाटील, नीता बागडे, राजू गुंदेशा, जयवंत भाटले, रंजना इंगवले, शौकत मनेर, दत्ता नाईक, सुनील पाटील, प्रवीण शहा यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका, भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. आभार पालिका आयुक्त गणपती पाटील यांनी मानले.
बस स्टँडच्या समस्या असू देत किंवा दवाखान्यांच्या समस्या असू देत किंवा आपल्या सरकारी शाळेंच्या समस्या असू देत, आमच्या सीमा भागामध्ये अंगणवाडीच्या समस्या असू देत आणि आपल्या निपाणी तालुक्यामध्ये कॉलेज तरी नव्हतेच नव्हते, डिग्री कॉलेज पण नव्हतं. परंतु ते सगळं विकास करण्याच्या प्रयत्नाच्या प्रयत्नामध्ये आपण निपाणीच्या एकतीस वार्ड देखील आपले गेल्या अनेक वर्षापासून आपल्या नगरपालिका नसलं तरी देखील आपण आमदार फंडातून अनेक विकास कामं आज करून दाखवलेली आहेत. आणि गेल्या पाच वर्षामध्ये मला खूप आनंद होतोय जसं माझ्यावर विश्वास ठेवला तसं माझ्या नगरसेवकांवरती नगरसेविकांवरती आपण विश्वास ठेवला आणि आज गेल्या जयवंत भाटले यांच्या नेतृत्वाखाली, आता सोनलच्या नेतृत्वाखाली नगरपालिका देखील आपल्या एकतीस वार्ड आणि आपले सर्व नगरसेवक नगरसेविका, आणि आज तरी आम्ही खूप अभिमानानं सांगतोय की गिरे असू देत, सरकार असू देत, विलास असू देत, सगळ्यांनी मिळून आपण जे विकास आहे आपल्या निपाणीच्या एकतीस वार्डाचा विकास करायचं हे आपण सगळ्यांनी ध्येय धरून आता देखील कामकाज आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं आजपर्यंत करत आलोय. अनेक त्रुटी असतात, काम करत असताना कळत न कळत काहीतरी चुका होत असतात, नगरपालिकेमधील देखील काहीतरी त्रुटी असतात, परंतु सगळं एकदम काय आम्ही क्लिअर करता येत नाही. परंतु आज मला समाधान आहे की टप्प्याटप्प्यामध्ये नगरपालिकेमध्ये देखील चांगल्या पद्धतीनं कामकाज सुरुवात आहे. आणि ह्या पद्धतीनं आज गंगापूजन म्हटलं की आताच जसराजजींनी सांगितलं की वेळानं आम्ही गंगापूजन करत होतो, परंतु ह्या वर्षी पहिल्यांदाच आपलं जे काही जवाहर तलाव आहे ते भरल्यानंतर गंगापूजन करायला पाहिजे म्हणून गेल्या महिन्यातच मला निरोप आला होता, परंतु आमचं जरासं अण्णांचं तब्येत बरं नव्हतं म्हणून आज जरासं पुढं गेलं आणि आज गंगापूजन देखील केलेलं आहे. सगळ्यांनी मिळून हे ऐतिहासिक तलाव आहे, ह्या तलावाचं सुशोभीकरण असू देत, ह्या तलावाचं रक्षण असू देत आणि ह्या तलावामधूनच पाणी आपल्या निपाणी नगरीला पूर्वीपासून जे आपल्या नगरला सप्लाय होत आहे आता देखील ते सप्लाय आपल्या निपाणी नगरला ह्याच तलावापासून आहे. परंतु जुना सिस्टम होतं, जुन्या पद्धतीनं आम्ही निपाणीमध्ये जे काही पाणी पुरवठा होत होता आणि पूर्वीचं एक पन्नास वर्षाच्या पूर्वीचं जे काही लोकसंख्या आहे आणि दोन हजार पंचवीसचं जे लोकसंख्या आहे ते खूप वाढलेलं आहे. ह्याच्यामध्ये दोन हजार तेरापासून आपण चोवीस तास पाणी पुरवठ्याचं जे काही आधी मंजूर झालं होतं त्याच्यामध्ये देखील अनेक त्रुट्या होत्या आणि ते टप्प्याटप्प्यामध्ये पूर्ण करत करत आज एक शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही येऊन पोहोचलेलो आहे. त्याच्यामध्ये कमीत कमी सतरा अठरा हजार मी आल्यानंतर आमदार झाल्यानंतर अठरा ते एकोणीस हजार आपण जास्तीचं नळा कनेक्शन देखील ह्याच्यामध्ये दिलेलं आहे, जास्तीचं फंड मंजूर करून देखील आणलेलं आहे. आणि अजूनही देखील थोडंसं टंचाई होतं, चोवीस तास तर अजून सगळीकडं सप्लाय करेक्ट होत नव्हतं, म्हणून आपण अमृत टूमध्ये ज्या वेळेला जयवंत भाटले नगराध्यक्ष होते त्या वेळेला त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न करून अमृत टूमध्ये आपला थर्टी टू क्रोर एटी थ्री लॅक एवढं आपण मंजूर करून आणलं होतं आणि त्याचं डी पी आर तयार होऊन सर्वे होऊन ते सगळं शेवटच्या टप्प्याला यायला आता मला खूप आनंद होतोय. हे सारखं मी सांगत होतो, आपण सगळेजण जाऊन तिथं जॅकवेलवरती बघून आलो होतो, परंतु आज ते टेंडर वर्क ऑर्डर आलेलं आहे आणि थोड्याच एक पंधरा दिवसाच्या आत हे कामकाज देखील आपल्या आपल्या निपाणी नगरीसाठी पाणी पुरवठ्यासाठी आपण सुरू करणार आहे. ह्याच्यामध्येच खूप चांगल्या पद्धतीनं जे आपल्या अकोड रोडला पाणी पुरवठा होत नाही आणि एकच वीस लाख लिटरचं जे आपलं टाकी आहे तिथून पाणी सप्लाय सगळीकडे होत नाही, म्हणून ह्या अमृत टूमध्ये दहा लाख लिटरचं आणि पाच लाख लिटरचं एक्सटेन्शन एरियामध्ये म्हणजे कोर्ट साईडला त्या बाजूला पाणीसाठी त्या बाजूच्या आपल्या कॉ जे काही कॉलन्या आहेत तिथंपर्यंत पोहोचवण्यासाठी ह्याच्यामध्ये दोन ओव्हरहेड टँक आपण मंजूर करून घेतलेलं आहे आणि त्याचं काम देखील आता थोडक्यातच सुरुवात होणार आहे. आणि पाईपलाईन असू देत आणि आज इथं प्रेशर फिल्टर देखील आज ओपनिंग केलेलं आहे. पन्नास लाखाचा निधी त्याच्यामध्ये आपण इथं आज उद्घाटन केलेलं आहे. कारण प्रेशर प्रेशर फिल्टर फाईव्ह लॅकचं प्रेशर फिल्टर देखील आज इथं उद्घाटन केलेलं आहे. कारण प्रेशर असलं तरच पाणी जाणार, हे जरासं नवीन टेक्नॉलॉजी ह्याच्यामध्ये अपलोड करून अपडेट करून हे देखील आज उद्घाटन केलेलं आहे. स्वच्छ भारत पर आवर एका तासाला one point two five litre lakh litre ह्याच्यामध्ये येणार फिल्टर होऊन आपल्याला सप्लाय होणार आहे. अशा पद्धतीचं आज प्रेशर फिल्टर देखील इथं उद्घाटन केलेलं आहे. स्वच्छ भारत मिशन हे आपल्या लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं जे स्वच्छ भारत अभियान आहे ह्याच्यामध्ये ह्या योजनेमध्ये देखील आपण ह्याच्यामध्ये एक ट्रॅक्टर एक लाख पंचवीस sorry nine point thirty five lakh आज एक ट्रॅक्टर देखील इथं आपण उद्घाटन केलेलं आहे. अशा पद्धतीचं हे निपाणी नगरीमध्ये ह्या निपाणी नागरिकांसाठी माझ्या जनतेसाठी जे काही योजना येतील ते आपल्या नगराध्यक्षा, आपले उपाध्यक्ष, आपले सभापती, माझे सर्व नगरसेवक, सर्व नगरसेविका आणि माझे अधिकारी वर्ग म्हणजे कमिशनर आणि नगरपालिकेचे सर्व ऑफिसर्स साथ दिल्यामुळं आम्ही इतकं फास्ट करायला शक्य झालं. म्हणून आज गंगापूजन आणि हे एक आनंदाची गोष्ट आज आपण इथं केलेली आहे. आणि असंच उत्तरोत्तर आपल्या नग निपाणी नगरीचं आपण विकास करत जाऊया, त्याला तुमचा सगळ्यांचा देखील साथ आहे, असू दे आणि पुढं देखील हे असाच आपल्यावरती आशीर्वाद असू दे म्हणून आज इथं हे सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे. इथं सर्व आलेल्या आल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. सगळेजण प्रसाद घेऊन जायचं.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.